चंदगड बार असोसिएशनवर महिलांची बाजी. अध्यक्षपदी ॲडव्होकेट छाया पाटील, उपाध्यक्ष भारती कांबळे, सचिव लीना देशपांडे. बार असोसिएशनवर प्रथमच सर्व पदांवर महिलांची निवड.
चंदगड तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट छाया पाटील, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट भारती कांबळे तर सचिवपदी ॲडव्होकेट लीना देशपांडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड प्रक्रिया पार पडली. विशेष म्हणजे बार असोसिएशनच्या इतिहासात प्रथमच सर्व प्रमुख पदांवर महिलांची निवड झाली आहे. या ऐतिहासिक घडामोडींमुळे संघटनेच्या कार्यात नवीन ऊर्जेचा संचार होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या निवडीनंतर ज्येष्ठ सदस्य advocate S. L. Patil, advocate V. R. Patil, advocate V. G. Desai, advocate Anant Kamble, advocate G. N. Dalvi, advocate R. B. Patil, advocate R. P. Bandivadekar, advocate N. S. Patil, advocate Sandeep Patil, advocate Vijay Kadukar यांनी या निर्णयाचं स्वागत करत महिला वकिलांच्या नेतृत्वास समर्थन दिलं. यावेळी ॲडव्होकेट जितेंद्र मुळीक यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून न्यायपालिकेचे लिपिक अमित रेडेकर यांनी काम पाहिलं. निवडीनंतर सहदिवाणी न्यायाधीश वामन जाधव यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.